कुठे झाला? तसं नाही, तुझ्या भाषेत.
पार्कला चाललो म्हणलं माय.
लाटा लाटा येतो बाबा बाबा बाबा, मस्त पाणी उरला.
फोटो करायला इथं थांबलो, पण पाऊस बघा, ही जाम पाऊस आहे. आम्ही झाडाखाली थांबलो न भिजलो सगळी.
पेट पूजा करून त्याला
पहिले पेट पूजा नंतर देवपूजा.
आणि आता काय वाजता? 2 वाजले.
पहिले पेट पूजा नंतर देवपूजा.
देवपूजा.
ब्रँड आहे ब्रँड बाजारांचा.
गुजी.
Hi guys, good morning. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण मस्त असाल. तर आम्ही आहोत आज देवबागमध्ये. हे बघा डोरा. आणि मी इथं तुम्हाला व्ह्यू दाखवते पूर्ण. नाश्ता करतोय, कांदे पोहे. बघा, हे बघा गाईज, झाला आमचा नाश्ता, कांदे पोहे होते आणि चहा. त्यांच्या घरी राहतो मी गाईज, मामाचे मित्र आहेत, म्हणजे शेठ आहेत मामाचे. मस्त घर वगैरे आहे. काय गंगा. आणि आता इथून आम्ही निघतो, शंकराचं मंदिर आहे तिकडे. तर तिकडे गेल्यावर मी तुम्हाला दाखवते. ते बघा गाईज खेळताय इथं पण. काय करतो पिलू? झाडा उपटायला ठेवली का तुम्हाला? व्ह्यूज बघा गाईज, भारी आहे इथं एकदम.
हाय गाईस,
आणि इथं राहिलो गाईज काल आम्ही.
हाय गाईस, मी पत्ता तोडताव.
पत्ते तोडताव.
इथंच राम.
गाईज फोटो करायला उभी राहिली. हा फोटो कर गाईज. तर फोटो शूट करत होतो थोडा आणि झालेला आहे आता. गाडी निघली आमची. तर आता जाऊया पुढे, तुम्हाला मी दाखवते गेल्यावर. आणि इथं खरं खूप छान आहे. आणि आम्ही ते जे मामाचे शेठ आहेत ना त्यांच्या इथं राहिलेलो, म्हणजे काल वस्तीला. आणि मस्त खूप छान घर वगैरे आहे त्यांचा. मी दाखवते तुम्हाला बाहेर गेल्यावर. याचं बघा फोटो शूट चाललं, शायनिंग बघा कपड्यातली.
ए शायनिंग मारते, शायनिंग मारते.
हे बघा हे घर आहे काही. ए ए झाला
अय शायनिंग.
गणपती बाप्पा. गाईस ती पोर बघा कशी खाजणाली अशी चिंबोऱ्या फिरते बारक्या बारक्या. मस्त आहे बापा.
आपण गाणी बोलूया. फिरायला म्हणजे बाहेर आपण ते काय टाइमशीर निघायला पाहिजे.
ड्रायव्हर काका त्याची हे बघा मामा आणि हे आमचे ड्रायव्हर काका.
एवढ्याला आपण तिकडे पाहिजे.
ही बघा काही कोंबड्या गतनी भरलो आम्ही सगळी गाडी.
पाठीमाग पण आहे.
पाठीमागं पण गँग आहे सगळी. त्यांचा थोडा प्रेम पुढचा हे चालू आहे प्लॅनिंग. इथे काही सगळी
आवा आवा आवा.
काय आलास तू? बोल लवकर.
कोकणात.
कोकणात कसा बोलतोस तू? बोल.
कोकणात आलो
ही कधी
मॉडेल अशी नुसती हात मारत.
आणि आता आलेलो आहेत गाईज इथं आम्ही. इथं जिथं मंदिरात यायचं होतं तिथं. हे बघा सगळी गँग आपली. तिथे काही गर्दी नाही, मस्त शांती आहे.
फोटो.
बोल बोल बोल, गाणी बोल. भारी मंदिर आहे बघा काही. बबली
माझी
ओय, कुठे आलास?
असं वाटतंय का यासान घातलाय नाही, एक बैल मोठा झालाय आणि एक बैल बारीक झालाय.
कोकणात?
हा? यासान घातलाय ना, एक बैल मोठा झालाय, एक बैल बारीक झालाय.
हे बघ.
देवला.
देवला नालास? हे बघा गाईज, डेमो देवाचा आहे मंदिराचा. इथं दिलाय फोटो काढण्यास मनाई आहे, बघू आता. हे बघा गाईज, तर आमचं दर्शन वगैरे मस्त झालंय. स्वयंभू अशी मूर्ती आहे आईची. आणि फोटोशूट वगैरे काही अलाउड नाही आतमध्ये, तर आम्ही नाही शूट वगैरे केला काय. इथे एक मंदिरचा स्टॅच्यू आहे, तिथे थोडा शूट करूया आणि बाहेर फोटो काढतो आम्ही आता. हे बघा मस्त स्टॅच्यू केलेला आहे आणि यो मंदिर आहे आपल्या समोर. हे बघा बसली आणि विश्रांती करत सगळी मस्तपैकी.
गाडी काढलाय माहित आहे. असा आमचा सुंदर कोकण. कोकण पाहिल्यावर मन प्रसन्न होतंय. आता आपण घाटा होतो त्या दिवशी काय काही नव्हता हा, पण आता कोकणात आलो कसं वाटतंय?
मस्त वाटते, मस्त.
असं.
हा, मस्त वाटते.
काय म्हणते आता पेट पूजा करून चला नंतर पुढचा.
पहिले पेट पूजा नंतर देवपूजा.
आणि आता काय माहिती काय, 2 वाजले
पहिले पेट पूजा नंतर देवपूजा.
देवपूजा.
ब्रँड आहे, ब्रँड बाजारांचा,
काल ठेवतो बघ 3 वाजायचं, काल 3:30.
गुजी.
बाजारांचा ब्रँड आहे. हे बघा ह्यांचं बघा.
माझा.
गाईज, बाकी सगळी जेली, आम्ही दोघी जणी राहिलेलो फोटो करत.
आम्ही चाललो आता पाच
आता आम्ही पण चाललो. तर आता काही आपल्याला जेवणाचा शोधायचा आहे काहीतरी, कारण मस्तपैकी दर्शन वगैरे झाला.
जेवायला.
काही स्वयंभू आहे आपण, आज आम्हाला काही गर्दी नाही भेटली म्हणून मस्त दर्शन वगैरे झाला. तर आता पुढे तुम्हाला थांबू तिथे दाखवू आम्ही तुम्हाला. हा थंडा का घेतला इथं बघ काय झालं सांग लवकर.
जेवायला ये म्हणलं माय.
ये ना जेवायला चाललो. जेवायला कुठं आहे? जेवायला ये बोलवत असत.
जेवायला
हा कुठं चाललो?
घरा.
घराने असं बोल, जेवायला चाललो म्हणलं माय.
जेवायला चाललो म्हणलं माय.
उतरलेलो बीच वर. कसला समुद्र आहे, लाट बघा. उतरताना अजून मागशी बाबा कसलं दिसत
जेवायला गेल्या बसली.
लाटा बघा, खास लाटा बघायला आलो ना मी इथं. डेंजर लाटा आहे. काहीच कसला समुद्र आहे बघा. माम होय नको जा, ही बाबाची लाट बघ. गँग सगळी या लवकर. मामूल त्या गाई कसल्या लाटा ही. काय तू
लाटा लाटा येतो बाबा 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 पाणी उरला.
लाटाला पाणी उडते.
हो, काय भारी वाटतंय. इकडे बघा, काय आहे पण भरपूर आहे ना इकडे.
हॉटेल शोधता शोधता डेपो पर्यंत आलो. हे बघा आता इथं भेटलंय हॉटेल आणि मग त्या निसतून डेपो आहे बघा इथं. आला का सुरू? काय पाहिजे बाबा? काय पाहिजे बघ चल तुला हे बी
तो आईस पण तसलीच आहे रट्टे.
गंगा बोललो त्या इकडे बकरीवाली. तुझं नाव गंगा आहे.
हा, आईस पण कसली आहे, चार चार पोरं आहेत.
कॅमेरा चालू आहे म्हणून नीट आहे माझ्या समोर.
पण आपण पण टेन्शन ना, पण खूप वेळा.
दात दाखवतोय. ही बाई एक ऐ ए टकलेस ऐ इकडे बघ.
<laughs>
हाय कर हा.
तो एक तिकडं, तो एक.
तो पण तो एक खाली म्हणजे
किरण हाय कर. हाय कर हा.
बाबा भूतासारखी होती.
यो यो.
देवाला.
बस मग गाईस, तो बघा सिंधुदुर्ग किल्ला.
इथपर्यंत पाणी येतोय.
तिकडं बीचला गेलेलो पण ऊन आहे जाम.
म्हणजे हो, आपण ते किल्ल्यात गेलतो.
गाईस, कसल्या मोठ्या मोठ्या लाटा येतात एकदम. संध्याकाळी येऊ बीचला आपण पुन्हा. कुठे झाला?
पार्कला
तसं नाही, तुझ्या भाषेन.
पार्कला चाललो म्हणलं माय. बाबा शी आहे.
बरं झालं तू रवलाच नाही, केक नाही कापला. तर काहीच मग अशी इथं आलेलो आणि परत आम्ही जेवायला गेलो, जेवलो, नंतर थोडं तर बीचवर गेलो आणि आता परत आलेलो होती या गार्डनला. हे पोरांना पाळण्यावरून खेळायचे आहे काय ना आम्हाला पण हे ते तिकीट आहे, तो तिकीट काढतो आणि नंतर जाऊ त्या गार्डनमध्ये.
पंड्या येते तर.
गाईज, भारी गार्डन आहे बघा,
ही वाव, ती बघ गेली पण.
भारी आहे ना. तिकडं तर समुद्र व तिकडचं समुद्र दिसते, मस्त आहे.
यारी गेली पण डायरेक्ट.
ते फोटो नाही कापायचं पुन्हा, ते पण खेळून घेऊया.
मी स्टार्टिंग ये पालण्यावर शिकत.
जा जा, म्हणजे ती घाण असेल ती निघल जा. गाईज, भारी जागा आहे, मस्त असं शांत बसा बिसायला भारी इथं. मला असं शांत जागा आवडतात. गाईज, हाय हा मारुरी म्हणजे या नेशील कंप्लीट.
हा नाही नको कपडे वागतील.
ये धर धर धर,
कपडे वागतील.
माई ये, माई ये, माई ये,
नको नको
काही नाही पाणी.
ये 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 ये,
त्यांना जाशील भवानी धरायला लागल तुला. पाणी कशी आहे.
लवकर ये.
अरे सटकट सटकट यावं लागतंय. या बघ.
मालवण चला फोटो काढायला.
ऐ.
हा तिथं मालवण आहे बघा नाव, तिथं जरा फोटो काढायला.
सटकट सटकट यावं लागतंय.
कसला व्ह्यू आहे बघा, भारी वाटतंय. सीताफळाच वाटतं काय ये अबुली फळा रे, मला वाटलं सीताफळाच आहे. काय बोलू आता, मी मालवण येऊन बसला. काहीच भारी आहे बघा, गार्डन मध्ये स्विमिंग पूल वगैरे आहेत. मस्त. यो बाई यो असं इथं मस्त वाटतंय असं चालायला ना पिलू.
गंजलाय, त्याच्या पायऱ्या तुटल्यात.
ती तिकडच थांबली मालवणला. इकडची कसले लाट येतात आणि त्या बघ
बाबा पण ही तो पण आहे, तो बघ फोटो काढायला.
काय. हा चल ते चल.
चल इथं.
फोटो काढायला इथं थांबलो पण पाऊस बघा, ही जाम पाऊस आहे. आम्ही झाडाखाली थांबलो न भिजलो सगळी. पाऊस बघा, यो बघा फोन भिजलाय सगळा. तुम्ही इथं पाणी नाही पडत. या बघा भिजलो ना सगळी. माये
थंडी लागायची.
गार्डन आलो ना, या काय चालू झाला पाऊस मतीनाच. ही बघा चंपा दिसते बघा फुल घालून.
मी पिंक वाला चापा लावला.
ती बघा ती आहे. झाली यांची गार्डनची हाऊस झाली, पाणी पडलं काही तर निघली लगेच सगळी बाहेर. मी पण घेतलंय बघा चाफा. चाफा बोले ना, चाफा चाले ना. तो बाबा असला तर आम्हाला वाटल फुला नव्हती जेवायला चांगली, पण आम्ही परलेला घेतला काहीच, खरा खरा सांगते.
हातान घे तो
आता आम्ही गार्डन मधून बाहेर निघलो, आता आम्हाला कोण बोलू शकत नाही आहे.
पडले. तिथं गुच्छा होता बघ एक पडलेला. चला चहा पिवायला चला.
आणि लगेच इथं चहा पिवायला थांबली सगळी.
पाणी घे बाबा,
हाय गाईज, हॅलो, कसे आहेत तुम्ही सगळी? मका पाहिजे म्हणा
मला पण पाहिजे.
गाईज, मका फिलिंग भुजलेला नाही, भुजलेला मका.
तू आयुष्य काय करतोय?
बबली झाली गार्डनची हाऊस झाली का? पाणी पडलं म्हणून. देवा गाणी पण बोल, गाणी पण बोल. तो नाही फोटो काढवायला
तसं नाही, फोटो काढ
तो आज बर्थडे आहे तुमच्या हॉलला.
जोरान बोल.
माझा फोटो.
हेच मग केलेले
हे तीन साधे आहेत.
फोटो काढ.
हे करू.
चार.
गाईज अवतार बघा मस्तपैकी मक्का बिक्का खाल्लं, ते अजून खातंय.
मका वाला
कसल्या लाटा येतात रे इथं भारी. तरी बघा सगळी गँग निघलेली आहे आपली.
काला पड.
तर चला आता ताई
आमच्या वहिनी पण आहेत.
कधी भारी वाटत होता.
आता दाखवा ना, जाऊ.
लगेच चेंजिंग झाला म्हणून
लागला तर काय वरती गाडी थांबवायची का?
नाही माई मोठा घर. हा.
गाईज आलेलो कुणकेश्वरला. समुद्र बघा कसला. ए टिंबले जाशी वावत झोपून उठली तसं असतं. कसला भारी घेईन ना तुझं.
हे दोघं तो मच्छी पकडतोय.
हा, मच्छी पकडते. कसला व्हाईट व्हाईट दिसतंय.
लय लाटा तिकडं होतं, तिकडं कसं पायऱ्यांवर लाटा डायरेक्ट.
हा हा, हे बघा गाईज, मंदिर आहे इथं. आणि इकडं ते समुद्र आहे. गाईज, मंदिर बघा आणि बाजूचा परिसर पण कसला भारी वाटते. काम चालू आहे गाईज तिथं.
आओ गाई.
पेंटिंग बघा, भारी आहे.
तो कुठं आहे?
यांचं काय गाईज, हे बघा मस्त आश्रम आहे एकदम पूर्ण गणपती वगैरे केले आणि इथं पूजा चालू आहे, म्हणजे त्यांची स्नान वगैरे. तर आतमधून नाही एकदम दर्शन, इथून दिलं दर्शन, गाभाऱ्यात नाही. बघा सगळी गँग, यांचं दर्शन झालं. हे बघा.
माझी नाही.
हा हा हा. गणपती मंदिर पण बघा भारी आहे पूर्ण. तुला पाऊस पडतोय ना? हं?
हा, पाऊस तर आमच्या घाटीने भरलाय.
<laughs> काय बोलेल फक्त ही कसला दिसतोय बा. या मंदिरात जाऊया आता. गाईज, दर्शन घेऊन समुद्र बघायला जाणार होतो खाली, पण पाऊस जसा पिल्लू बघला बोलला तसा आमच्या सट्टीला बुजलाय घरात. नुसतं पाणी येते पंधरावेला, तर काय जाऊ खाली.
हो, इथे नव्हता लावला बोलू दे आम्ही.
गाडी काही तिकडे लावू.
ए, बस है, हमारी बस, बस है हमारी बस.
भारी.
अरे यार, भैया, जय मा.
गाईज, ही सगळी झाली पुरं नि बा आम्ही धावत धावत चाललो, फोटो काढत होतो. तर वहिनी कुठे चाललात? लाजते वाटत.
अरे कुठं चालली?
इकडे बघ, कशाला लाजते?
कुठे झाली? कुठे झालीस नवरे?
ए घबरा पिलू कुठे चाललो? घर नाही काय, मामाचा मित्र आहे मालवणमध्ये, इथे त्यांच्या घरी चाललेलो होतो आम्ही सगळी. हा शिल्पेश मामाचा घर बघा भारी सजवलाय. गाईज बघा यांच्याकडे होतो, आम्हाला सोडायला आली आणि बघा चिप्स दिले आणि ही बघा आवरी, हे बघा कसं चिप्स दिले. काय काय बटाटे ते त्यांना thank you chips बद्दल.
दिवसात आहे नसतं, ते 11 वाजता उघडते गेले.
हा थांब थांब, हो ती बघा याची. हो हो हो. गाईज ओनियनची चिप्स आहे मस्त बघा हिला कोण.
काही जावरी नव्हती, एक पूर्ण लाईनच दिली होती
हा लाईनच दिलेली सगळ्यांना गाडीन वाटलं काही त्यांनी
गाडी.
आलेलो होतो इथं आता. हे बघ मामाचा मित्र आहे दुसरा, त्यांच्या घरी आलेलो आहोत. हे म्याव बघ, तिची इथं आली, ती तिची ओळख आहे. तुझी इथे नाही येणार. ही बाई बाय तिची मांजर आहे, तिची इथं आली ती खेळताना काही नाही. मामाचा बसली सगळी. बिचारीला कटलवतान बरी ही बाई कटलवते मांजरीला.
म्हणून मला मांजरींची भीती वाटते. काय गावात आम्हाला
कळलं तुला
पहिला कामच झाला.
मी नसतो गेलो ना, आता 5 तारखेला लावलाय.
आपलं सगळं भेटतं, आपण मस्त
केजिली आई माझी इथं
त्यांची काय मारली ते सांगतो.
ही बघा नाटका चालली नुसती. हेच किती मोठा एरिया आहे बघा यांच्या इथं.
हे झालं बोलतो.
आणि मस्त असे अंगणात तुळस वगैरे, अंगण म्हणजे पूर्ण अंगणाला डायरेक्ट हे केलेलं आहे. इथं प्रत्येक घराच्या बाहेर असंच अंगण आहे मोठा. आणि या बघा दोघे जणी बसल्या. <laughs> हा तो एक बाबू आहे आमच्या बाबूच्या सारखा.
जेवण बघा गाईस, ताई मस्त आमच्यासाठी केलंय. काजूची भाजी आणि वरणाची आमटी वगैरे केलेली आहे मस्त, आणि पापड. गाईस बघा मस्त जेवायला काजूची भाजी आणि आमटी वगैरे केलेली आहे, आमटी पापड. जया बघा, चुप. बघा हे बाकी सगळे मंडळी जेवते आणि आम्ही पण नाही.